हा.
सोन्याचा उगवला चैता पाकाचे महिन्याला, ए आई माऊली तुझी.
एवन जोडी आहे. या! काकाला झाला मी या.
मला पण राज भारी वाटतंय ना, चालणारा माणूस आज पालखीत चालतोय.
आणि आमच्या आ- कसा चालतोय माझं मला माहितीये, ते मी आपली घ्यायला घेतले.
आहे आम्ही डिमार्टला आली आव चपली घेवाला.
या
नव्याण्णव.
मस्त काम आहे भाई. देख हे देख हे देख हे देख.
इलास्टिक.
एक लाखाची चौकट आहे.
हा आई माऊलीचा.
Bhavesh Pawar lefty bowler and batsman. Ajay गा.
हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आजचा दिवस आहे दुसरा आणि जर पहिल्या दिवसाचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, जाऊन आपल्या चॅनलला पडलेला आहे, जाऊन पटापट बघा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर आता पटापट आजच्या दिवशी सुरुवात करतो, आता भेटूया आपण पुढे, चला. आणि म्हणजे सकाळी सकाळी आपल्याला चहा आणि टोस्ट भेटतात. मस्त चहा आणि टोस्टची सुद्धा इकडे चालू आहे. तो म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि अशी काहीशी पालखी एकविरा माते की अशी सगळी सुरुवात झालेली आहे आपली दुसऱ्या दिवसाची. आणि वाजले आता सकाळचे साडेसहा आणि आम्ही आता चाललेलो आहोत. चला. सो मंडळी, अं, चालून आम्हाला दीड घंटा, आठ वाजले आणि आता आम्हाला लागले अजून पण सूर्य आले मागे, तुम्ही बघू शकता, तरी पण थंडी लागतं. म्हणजे अख्खी पोरा हा
थंडी म्हणजे थंडी बेकार आहे आज. थंडी बेकार आहे. आता भूक लागले, नाश्त्याचा कवा येतो वाट बघता.
आणि अशी येईल तेव्हा येईल, पोरा घेतले इथे शेकोटी करायला.
काय करायचं, लास्ट पर्याय तोच आहे आता.
थंडी लागते तुला आदेश,
का
चष्मा काम पडले त्यांनी.
मला लागते थंडी.
अरे काय आवरी पाठीच्या हा तुम्ही त्याचा गोरडाव का बॉल
काय काहीच नाही होणार, टेन्शन न घेऊ तू.
चौकट आहे डायरेक्ट आवरून उद्या आमच्या एक लाख
चौकट घ्यायचे विकत,
चौकट लावायची.
एक लाखाची चौकट आहे,
हा
विकत घ्यायचे ना याच्या.
एक लाखाची चौकट आहे.
हा
मग
कल्प्या माझ्या घरात.
हो, आमच्या घराला नको आपले पैसे आता काय.
चला मंडळी, आता शिकून झाल्यावर भेटू आपण.
बाहेर दाखव ना बाहेर.
काय पाहिजे
हे सॉक्स चालतं ना त्याच्यावर.
कंच सॉक्स आहे फुटबॉल.
पाय मारताना असे फुटबॉलचा सॉक्स अनिल कोणी
फुटबॉलच घेऊन आले.
फुटबॉल खेळला आले काय?
माझी पर्सनॅलिटी मी कशी मी स्टॉकिंग घातलं त्यांचे, स्टॉकिंग
माझी काय माझी पर्सनॅलिटी.
स्टॉकिंग आणलं त्यांनी ते फुटबॉल.
लास्ट आहे दादा.
घरी गेल्या तर जाणार आहे बाहेर.
पहिली पालखी ना लास्ट.
ऑर्डर आहे, मॅच आहे माझी. हो काय बोलता सांग त्यांना, त्यांना काय बोलता सांग त्यांना.
चांगले हो काय, चांगले हो काय
हा सांग ना, हा सांग ना, सांग मग
अरे पिंजरा येईल,
मग चांगले हो काय?
सांग ना, अरे मग सांग ना.
पिंजरा पिंजरा येईल ना. कुठं सांगतो
स्टॉकिंग सॉक.
हा मग बघ बघला काय बोलला मी.
हा सकाळ झालेली आहे, तुम्ही सूर्य बघू शकता.
गाडी
तर वाजलेत सकाळचे साडेआठ आणि मस्त असा धम्म सकाळ आणि वातावरण सुंदर आणि इकडे मस्त डोंगर दऱ्याचा व्ह्यू घेत आम्ही चाललेलो आहोत.
हे आम्ही वडवलीकर बघा पोरांची कशी टी शर्ट शोभून.
सगळ्यांच्या या आहे हे बघा, आम्ही वडवली घेत सगळी पोरं अशी चालन आपली अर्धी इकरात.
काय कशा कशा मागलं रे? टी शर्ट मागले हा ब्लॉकरचा टी शर्ट मागलेला आहे, कारण की त्याला चालायला मग
कस कोणता ब्लॉकर
ब्लॉकरचा टी शर्ट मागले.
हे बघ ना कवरा मागले
वाटला यॉर्कर टाकाच आहे म्हणून तो बोला ब्लॉकर.
माग बघ ऑइल लागले ऑइल
नाही, यो पवार भावेश पवार आहे ना, याला यॉकर लागतो.
असं न्यायला लागतं थकल्यावर.
तू पाय टाकते गडबड झाले वाटत.
हे इकडे बा युवराज, हे असं न्यायला लागतं, एकाला गमजा बकरा लागतं, एक जण असं असं बरंच भेटतात मंडळी ज्यांची कपाशी खपतं ते असं नेतात.
काय माग
हा अजून एक आहे.
टँकर माग ठेवले एक.
सो मंडळी फायनली आता आम्ही बराचसा दोन अडीच तीन घंटे चालल्यानंतर नाश्ता जेवायला पुरी मजा आली आहे ना. योगास अध्यक्षाचा पोरगा आज आमच्या बरोबर आले, काय त्याला मजा आली होतं.
आदेश पोरगा
आदेशच्या बरोबर राहायला मजा येते थोडी.
अध्यक्षा बरोबर राहायला म्हटलं, अध्यक्षाच्या बरोबर राहायला मजा येत.
आणि कसा थोडाच वेळ झालाय पण थोडा बरं वाट.
आज आलो पण तिथं मंडळी लाईन बघा पोचल्या जरा बरा वाटतं, पण इकडे लाईन लागल्या नाश्त्याला.
बाया भुकले ना.
बाह्या भुकायला काय काही नाही. ये बघ ये बघ ये बघ याला हे दोन दोन तीन तीन पोव पण त्या वडापाव पण, काही पद्धत आहे का नाही? हा दोन दोन तीन तीन डिश घेऊन झाल्या. अशी सगळी लाईन आहे मंडळी. काय नाश्त्याला आहे? वडापाव पोव आहे वाटतं.
तिथं झोपले.
बघूया पुढं. आमची लाईव्ह बघा जरा जरा. तुम्हाला काय चॅनलचं नाव आहे आपला?
अभि क्लिक.
अभि क्लिक. इथे पण तुम्ही लाईव्ह बघू शकता. काय भाऊजी?
हो एक्झॅक्ट नंबर.
आणि इकडे आपल्याला नाश्ता आहे, तुम्ही बघू शकता. पोहे आहे, इकडे आपला वडापाव आहे, चटणी मिरच्या सगळं काही आहे. हा मिरच्या दाखवलं ना, चटणी मिरच्या आहेत. <laughs> सो असं सगळं आहे. सो आता भेटूया आपण नाश्ता करूनच. सगळं दिसतात, सगळं दिसतात. तर भेटूया आता आपण नाश्ता करूनच. सो मंडळी आता नाश्त्याचा स्पॉट झाला आहे आणि आता पुन्हा एकदा सज्ज झालो आम्ही. आणि आता पालखी आम्ही ठरा आमचा मंडळ याच्याकडे दिलं, गावाकडे सगळं वडवलीचे आलेले, तुम्ही बघू शकता. काय रे वडवली काही झाले, यो जोश लास्ट पर्यंत राहते. अरे मान आहे, बरोबर आहे, फक्त यो जोश लास्ट पर्यंत ठेवा म्हणजे झाला, सुरुवातीला नको. हा सही जा रहा है, सही जा रहा है, चलो. आई माऊलीचा एकविरा माते की घाटान चाललं असं वाटतं.
जमल का ते?
बस का भाऊ. मंडळी आता नेरलला आपण पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला स्प्राईट थम्सअप याची दादांनी या दिलेली आहे सेवा. धन्यवाद दादा, सेवा दिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. आणि आपला मित्र, मला नाव तोच आठवत हा,
स्वतः अविनाश भासे डिक्सल.
अविनाश भासे डिक्सल. पण न न न न भेटूया. ते प्रसाद कुठं आहे? घरी आहे. भेटतो प्रसादाला रस्त्यात. आणि मंडळी ऊन तापलेलं आहे तरी आमच्या पोरांचा काही जोश कमी नाही. एकविरा माते की. हे थांबलं र त्याला आता ब्लॉग मध्ये बोलता जोश कमी नाही, लगेच नका ना थांबू. अच्छा पार्टी खांदा पलटी केला का? सही सही जा रहा है, सही जा रहा है, चलो चलो सही जा रहा है. हे बघा, यो बघा, ही ही शर्यत बघा, या अशी परिस्थिती आहे. चला चला मस्त, बरोबर चालले, बरोबर चालले. आणि मंडळी आम्ही पोहोचलेलो आहोत दुपारच्या स्पॉटला पोहोचत आहोत. आता एक मिनिटात पोहोचू.
तीस सेकंदामध्ये
आमची पोरं बरीच पोरं कमी झाली जी सुरुवातीला होती त्याच्यात, पण आज तरी तरी बरीच जण आहेत.
त्यावेळी जागा शिमटाला गेले.
आणि आता फायनली आम्ही पोहोचवली. पण सुसाट आणले ज्या पालखे बारा साडेबाराला पोचतात, ज्या बारा साडेबाराला पोचतात, ज्या आम्ही साडे अकरा पावणे बारालाच पोहोचवले.
आमच्या अध्यक्ष आमच्या अध्यक्षाने पालखी घेतले.
सुसाट अशी सगळी मंडळी आहे. भाऊचा खांदा खंबीर आहे ना,
गंभीर असणारच भाऊ.
हा त्याच्यामुळे आता आलो आम्ही जवळजवळ पोहोचवलेलो आहोत आम्ही.
पालखी पोहोचली आपला किल्ला जिंकला.
आमच्या अध्यक्ष महोदय.
दम लागले मला पण बराच, धावत धावत आणली मंडळी म्हणून हवी.
आदेश तुम्ही पण साथ भरपूर दिला पालखीला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
मंडळ आभारी. आणि आता पोहोचलेलो आहोत आपण आता बऱ्यापैकी.
सो मंडळी, आम्ही स्पॉटवर पोहोचलो आणि जसं की तुम्हाला म्हटलं, आम्ही खूप लवकर पालखी पोहोचलो साडे अकरा वाजता. त्याच्यामुळे जेवण आपला साडेबारा एकला असेल. तोपर्यंत आम्ही मस्त शिंगा घेतल्या, थम्सअप आहे आमचा. अर्धा गडी इकडे आतमध्ये बसलाय. दोन्ही रूम भरल्या. मग इकडे या हे वाट बघते यांच्या शिंगांची. यांची काही शिंगा येत नाही. हा, या बी शिंगा चांगल्या, मग यांच्या काही शिंगा येत नाही. इकडे अर्धी मंडळी बसले. काय रे मंडळी, भेटतोय तर शिंगा खाऊ ना.
या मावशीचा मग या मावशीचा रहस्य आहे, इथे शिंगा घ्या, इथे उकरून देते.
इथं इथं शिंगा घ्या आणि फ्री सेवामध्ये उकडून भेटतील. की कशा किलो होत्या शिंगा?
सत्तर.
शंभर रुपये किलो शेंगा, मस्त उकडून बिकडून भेटतात.
सत्तर रुपये, तीस रुपये उकराचं.
हा, तीस रुपये उकरायचा, सत्तर रुपये किलो, मस्त पैकी. स्वतः भेटूया पुढे. मंडळी, अशी काहीशी पुन्हा एकदा लाईन, लेट आलो तरी पण लाईन लागले. झाला का जेवण?
तरी लाईनीला
<laughs> डबल. आणि तुम्हाला आजचा मेनू दाखवतो. प्लेट इथे आपण घेतलेल्या आहेत आणि आज मला दिसतो इकडे राईस आहे, इकडे डाल आहे. डाल वाढणार पण दाखवून दे, बोल डालच दाखवत. इकडे भाजी आहे वाटाण्याची, हा इकडे पापड आहे. आला येलो साधं काम काय, हेवी काम दे ना. का मिठाई वाटतं का प- मिरच्या वाटतं? हेवी काम द्या ना जरा. मिरच्या आहे इकडे, गुलाबजामुन आहे. अर्धी मंडळी इकडेच बसले, अर्धी मंडळी मागं बसले. स्वतः घेऊया आपण पण प्लेटवरून. सो मंडळी, बंटी बंटी उर्फ बंटी म्हात्रे उर्फ प्रणय डोंबिवली इकडे हाजीर झालेला आहे. आमच्या पालखीला भेट दिल्याबद्दल धन्यवाद.
जय एकविरा.
मंडळ आभार आहे आमच्या पालखीला भेट दिल्याबद्दल.
मला पण राज भारी वाटतं, न चालणारा माणूस आज पालखीत चालतोय.
आणि आमच्या आ- कसा चालतोय माझं मला माहिती आहे. ते मी बिहाइंड the scene आहे ना, तो <laughs> तो ऑन कॅमेरा नाही बोलत मी.
पण आम्हाला मा- पण चांगलं वाटतं ना भाई, न चालणारा माणूस पालखीच्या द्वारा.
भाई, मी मी नाही चालत, ती चालवते.
हा बा तेच.
हा, हे फरक आहे. आणि धन्यवाद आमच्या पालखीला आल्याबद्दल. आमच्या पालखीच्या माग काहीतरी एक मिलियन होऊन तुझं फॉलोअर्स लगेच होतील. तसंच आपला केतनदा पण आलेला आहे.
नक्की नक्की.
आल्याबद्दल, आमच्या पालखीला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आलेला आहेत. आणि
आणि पण भेट फक्त या वर्षीच झाली तुझ्याशी, नाही तर मी येतो आणि निघून जातो, यो झोपलेला असतो.
हा हा <laughs> आणि प- आता ब्लॉग तर आपला उद्याच पडेल. आणि केतनदा आपला शेवटच्या दिवशी जी पब्लिक येते आपली मोना वडिवले आटाले सगळे, तर यावर्षी केतनदा शेवटच्या दिवशी पण येणार आहे. म्हणजे आपला जो ऑर्केस्ट्रा असतो तेव्हा तेव्हा केतनदा पण असेल. सो नक्की या आणि केतनदाला भेटायला या तुम्ही. मस्त गाणी घे भारीवाला.
चला.
आता नको घेऊ, तेव्हाच घे. सो मंडळी, मस्त वाला आवाज घेऊन आपला केतन दादा मस्त गाणे बोलणार आहे. आता कोणता बोलणार आहे माहिती नाही. भारीवाला एक गाणे घेऊन जाऊ दे.
यो.
घ्या.
हे उत्सव भरलाय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा, हे उत्सव भरलाय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा, बोला उदो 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 माझे एकविराईचा, बोला उदो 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 माझे एकविराईचा, आई माऊलीचा एकविराईचा, येलकोट येलकोट.
उदो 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 उदो, जय मल्हार.
धन्यवाद मंडळ आभारी आमच्यासाठी दोन शब्दांच्या गाणी बोलल्याबद्दल. आणि या सर्व मंडळीची इच्छा होती आणि आजची सेवा यांच्याकडून होती, ती सेवा दाखवायची राहून गेली जेवणाची. धन्यवाद मंडळ आभारी आहे. सो अशी सगळे पब्लिक आहे. आणि आता मी चाललो परत झोपाला. पंधरा वीस मिनिटात ती पण सोडायची नाही. भेटू आता झोपूनच.
दिसे सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला, दिसे सोन्याचा उंगवला चैता पाकाचे महिन्याला.
हा
ए आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. ए आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. पाच पांडवांची ही कला, कारला डोंगर तो फोडीला, कारला
करला डोंगर तो पोडीला, करला डोंगर तो पोडीला,
नक्षी कोरून त्या दगडाला तुझा मंदिर घडविला.
तुझा मंदिर घडविला, तुझा मंदिर घडविला,
इटान तुझे जतरला आई नवस तो पेराला. हे आई माऊली तुझी
मनाची पालखी निघाली कारल्याला.
हे आई माऊली तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. आई माऊलीचा विरायचा
उदो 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 उदो, जय मल्हार. काय विषय काय बाल्कनी व्ह्यू आहे का तुम्हाला? हे सगळं झोपल्या मंडळी झोपणशा आता उठल्यान. हा काय काय बोलता? पालखेड तुमच्याकडे बनवून ठेवले असा भारी हा. सो मंडळी दुपारचा हॉल्ट आमचा झाला, थोडासा विश्रांती केली आणि आता आम्ही तिथून निघलेलो आहोत. आणि आपल्या बरोबर आता पुण्याची मंडळी जॉईन झाली आहे. अचानक भयानकपणे लय लांब असतात ते. आता निघले आम्ही लेट म्हणून आम्हाला भेटले ते. आणि आपला आता आजचा हॉल्ट आहे आपला कर्जतला आहे. कुठला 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 मंगल कार्यालय तो? शेलके, शेलके मंगल कार्यालय. तुम्ही गुगललाही सर्च करू शकता. तर तिकडे आपला हॉल्ट आहे. डायरेक्ट तिकडे जर संध्याकाळची आरती नाही यार, डायरेक्ट तिकडे भेटू आपण. आणि मस्त सनसेट पण झालेला आहे डोंगर दऱ्यातून. सो आता भेटूया आपण पुढे. चला थोडाच पुढे आल्या, थोडा म्हणजे भरपूर पुढे आल्यानंतर आपल्याला दादांनी माझाची सेवा आहे फ्रुटी. धन्यवाद मंडळ आभारी आहे. एकच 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 दोन नको, बस बस बस. धन्यवाद मंडळ आभारी. जय महाराष्ट्र. चला कल्प्या मग एकच घेतली का दोन घेतलं बघू? हा नाही नाही पोरा पोरा हा हा नाही नाही पुरलं पाहिजे बरोबर.
सांगत होते दोन दोन घ्या, पण नको, सगळे पब्लिकला पुरले पाहिजे ना.
चला भेटूया फ्रुटी पिऊन. चलो प्रसाद आले आम्हाला गाडी घेऊन धूमचक्री, जो त्यांचा गाव डिक्सल तिथून आलेला आहे प्रसाद दा. काय बोलतो प्रसाद दा? एकटाच वन मॅन आर्मी.
कुठे आहेत घरचे बिरचे? कसं मस्त ना? तुम्ही मागच्या वर्षीच्या पालखीच्या ब्लॉगमध्ये पण यांना बघितलं असेल, म्हणजे आधीमध्ये पण फार्म हाऊस बिर्महाऊसला पण बघितले. मागच्या वर्षी पालखीच्या ब्लॉगमध्ये आपण वहिनीचा एक काय होता तेव्हा? काहीतरी होता, बर्थडे होता वहिनीचा होता का अॅनिव्हर्सरी होती?
बर्थडे.
मला वाटतं अॅनिव्हर्सरी होती. तुम्हाला अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये. झाली का उद्या? आईला म्हणजे बरोबर पालखी आहे, आईला म्हणजे बरोबर मी तुक्का मारले. चाललंय आपल्याला नाश्ता मस्त. प्रसादा पण आहे, प्रसादा बसले हे उभा. मला कुठं थोडीशी पायरी भेटले. आता भेटूया आपण नाश्ता करूनच. चलो मंडळी, आपण आलेलो आहोत कर्जतला, जो की तो- कर्जतला बोलता डिक्सलला. मागच्या वर्षी तुम्ही बघितलं होतं या मंचुरियनला, खूप ब्लॉग फेमस झाला होता आपला तो या काकांमुळे. आता काका परत त्याला टाकतील असं मला अपेक्षा आहे. तर बघू त्यांचं काय ते मेकिंग होते, मग बघू आता टाकतील टाकतील का?
हो, टाकतील ना.
हा
दाखवा गेल्या वर्षी टाकलेला.
थांबा ना दादा, थांबा ना, त्यांचा पहिले मला या
नाही, टाकतील टाकतील टाकतील. असं पहिल्यांदा मंडळी सूप घेतला बा, मंचुरियन सूप. भाऊ धन्यवाद, मंडळ आभारी,
घ्या तुम्ही, बघा टेस्ट कशी आमच्या हाताची.
धन्यवाद सेवा दिल्याबद्दल. आणि मंडळी इकडे राईस आहे आणि असं बाहेर खालीच बसावं लागतं, काय करणार. पालखीला पालखीला खुर्चीचा त्याग करायला लागतं. काय विनू?
Yes boss, yes boss.
सही जा रहा है, सही जा रहा है. काय तुम्ही खात नाही का? खाऊन झाला?
नाही, आम्ही बोलू नंतर या
या पण दोन दोन तीन तीन वाट्या पिल्या, काय पद्धत आहे का नाही?
या मुद्द्यावर आपण नंतर चर्चा करू. आधी आम्हाला खाऊ दे, आपण पुढं.
काय या वाटो मंडळी, तुम्ही नेरलच्या दादूसला बघितलं असाल उच- अं, मंचुरियनच्या तेलात हात टाकताना. आणि जर माझा मागच्या वर्षीचा ब्लॉग बघितला असाल तर हे दादा, दादा नाव विसरलं, नाव काय? कमलाकर दादा पुन्हा एकदा सज्ज झाले आहेत हात टाकायला. या बा कसं काम, या कसं काम, तेलावरचा धमाका. काकाला स- काकाला झाला मी ते या, या. काकाला झाला मी. या सही जा रहा है, सही जा रहा है. आ, ला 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 ला. Thank you, thank you. Taste पण मस्त होती काकाजी. तुम्ही जर डिक्सलला, भिवपुरीला कुठेही येत असाल तर नक्की इकडे व्हिजिट करा. टेस्ट पण भारी आहे. राईस, नूडल्स, मंचुरियन सगळं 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 आहे त्याच्यात. आणि हा त्यांचा बोर्ड आहे, आई तुंगा माता स्नॅक्स आणि मंचुरियन. चला धन्यवाद काका, काकाने आम्हाला डिस्काउंट पण दिला त्याच्याबद्दल धन्यवाद. मंडळ आभारी. आता मंडळी भेटूया आपण पुढे. चलो आलं मी डीमार्टला ना काय ना यो सांगतो काय इस्तारी घ्या बोलतं कपडं चुरतान बोलतं पालखीला.
नाही, खर्च पाहिजे ना, दिसला पाहिजे ना खर्च.
काय काय काय
ए नाही, थंडीचा उपाय योच आहे एकच, यो लागलच.
चल हीच घेऊ, हीच घेऊ, चल.
तारपत्री आहे ना ही मस्त.
हे हे आपला चार जणांना होल मला वाटतं.
आपला नाही आठ
मस्त पाचशे एकोणपन्नास मध्ये अशी हे डबल लागेल पण आपल्याला डबल.
डबल नको, डबल नाही, आपण हीच घेऊ सिंगल.
म्हणजे आमच्या काश्मीरचे आलेले त्या काय करायचं?
चला घे बनेस घे.
या बाटल्या बिटल्या मग घे.
बाटल्या नाही येत घेतो ना.
अजब काय घेत हे? बॅट बॅट बाई, क्रिकेटर चष्मा तर घातले, चष्मा तर घातले. बाबा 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 बाबा, एवन जोडी आहे. आला मंडळी, काय करतील काय नाही.
गमछा पडला गमछा, काही गमछाच नाही.
काय चालू आहे? चपली घ्यायला घेतल्या.
अरे आम्ही डिमार्टला आली आव चपली घेवाला.
या
नव्याण्णवचा माल उचला बोल ना.
नव्याण्णवचा माल,
लॉट का माल, लॉट का माल.
लॉटका माल है भाई, सस्ते का माल रास्ते में,
कम खर्चा फुल चर्चा, कम खर्चा फुल चर्चा.
येतील का मनुष्य?
तेरा सस्ते का माल रास्ते में
चार दिन निकल गए तो भी अच्छा होगा.
काय सस्ते का माल रस्ते में?
भाई, चलना
ह्यो काय होता विषय?
रस्ते का माल सस्ते में.
तो म्हणतो सस्ते का माल रस्ते में.
स्कॉटलैंड का शूज आया मार्केट में, स्कॉटलैंड का.
भाई. मस्त काम आहे भाई. देख हे देख हे देख हे देख,
इलास्टिक.
देख सकते हैं ना, देख सकते हैं ना, क्वालिटी है.
हे घे झोपाला तुला. अरे इमानान झोपाला काम येईल तुला. अरे थांब ना, ते खोल ना. अरे शपथ,
झोप मग आली.
हे झोप खाली, झोप खाली, झोप.
इमानान चालला हार्दिक पांड्या आमचा. काय करतोय बाबा?
त्याचा नाद नाही करायचा, तो डेंजर आहे.
टॉपची टॉपचा आहे.
डिमार्टच्या बाहेर निघला ना, यांची इकडंच पार्टी चालली. अरे काय या विषय, तुम्हाला इथंच पार्टी लागतं काय? मागच्या वर्षी तुमची इथंच पार्टी झाली. लिमका घेतले तरी म्हणजे एनर्जी बी येईल नाही का? नाही नको, मी जरा बसतो. लिमका नाही पित ना मी. थम्सअप बिम्सअप गोष्ट वेगळी आहे, लिमका बिमका नाही जमा आपल्याला. नको नको रे नको, धन्यवाद विचारल्याबद्दल. हे तू नाही खास का? बॉडीवाला या ना लगेच फॅट वाढेल. नाही हे इकडं बसतं ना आमचं वॉन्टेड घरी. आमचा एक दुसरा ब्लॉगर, याला पण सबस्क्राईब करा. काय आपल्या चॅनलचं नाव? मायू दादोस. या चॅनलला पण सबस्क्राईब करा. या बाता एक पॉपकॉर्न भेटेल का? एक नाही एक रे, बस बस बस. मी खात नाही पॉपकॉर्न. काय रे भाऊ?
मोठी कॅडबरी घ्यायला लागली काय?
आणि मंडळी, आजच्या रात्रीच्या स्पॉटला आम्ही पोचलेलो आहोत, जे की आहे कर्जतला शेलकी हॉल.
आणि मंडळी, आता संध्याकाळचा आपला आजचा जेवण आहे. तुम्हाला मी मेन्यू दाखवतो. वाढणार आहे तेच दिसतं, काही थोडं थोडं बदलतं, बाकी तेच. भाकर आहे किती एक दिले का मग भाताची काही मला आवश्यकता नाही. बस भाऊ बस ना.
भात नाही खायचा पोटली येतो पुरं.
<laughs> भात खायला काय तर पोटली येतात. डाल आहे, डालाचा पण सध्या आवश्यकता नाही.
मशरूम आहे.
काय आहे? मशरूम थोडी थोडी दे भाऊ भाजी.
ए भाऊ, स्वीट नको, स्वीट नको.
जितेश भाऊ आले गौरी देऊन. याला मोठा मोठा सामान घे ना तू तरी. काय उसा घेतले? नको नको ना, पका होईल. टाक माझा टाक, जाली पकी तुझी र.
नाही नाही,
<laughs> याला मोठी दोन ताटांचा यादी एवढा हलका नको देऊ.
प्रेम आहे ना थोडा.
आणि इकडे भरतदा पण वाढतं आपल्या जेवायला. आणि इकडे मिरची सुद्धा आपल्याला भेटत आहे. काय आहे? आणि इकडे मंडळी सगळी जेवायला बसले. दोन दिले ना रे, मी घेतलं नाही.
आमचा जेवाचा मेनू हा आमचा Kalpesh Jadhav batsman, Adesh Patil and blogger, Ketan Mhatre and company, Krishna Laxman Satpute, Bhavesh Pawar lefty bowler and batsman, Ajay Gaikwad गायक अँड कंपनी अँड मी आणि माझा जोडीदार पच्चीस.
माग माग राहिला.
यो यो आमचा बादशाह बादशाह.
इकडं कामेश भाऊ, सुमित भाऊ, तेजस भाऊंचा पण सत्कार झाला, दाखवता नाही आला. ट्रॉफी व्यवस्थित घेऊन जा करा. नको माझं नको माझं नको माझं नको, मी पालखीचा सह्या आहे. आणि आमच्या मंडळाला भेटील्याबद्दल खरंच धन्यवाद तुमचा, मंडळ आभारी आहे. इकडं आपली मंडळी पण बसलेली आहे. केतन भाऊ बराच दिवसानंतर भेटले. आयला नवीन नवीन ना, अरे अरे लावू नको ना, दाखव ना.
नाही नाही, गरीब खर्च आहे तो.
बघला ना, जो भी लो दो लो, जो भी लो दो लो, वन लाईफ. दादा बरं आहे ना? नमस्कार. आमच्या मंडळाला भेटील्याबद्दल धन्यवाद. आमच्या मंडळाला भेटील्याबद्दल धन्यवाद. मंडळ आभारी आहे. आमच्या मंडळाला भेटील्याबद्दल धन्यवाद तुमचा पण. धन्यवाद भेटील्याबद्दल आमच्या पालखीला.
रात्रीचे बारा वाजून बारा मिनिटं आणि आता आमचा हा ब्लॉग एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. केतन दादा आला होता दुपारी गाणी बोलायला, रात्री इकडे धिंगाणा घातला होता गाणी बोलून, ते तुम्ही खूप एन्जॉय केला असेल. कुठल्याही कारणाने तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि मागचा ब्लॉग पण बघा आणि उद्याचा ब्लॉग पण बघा आणि परवाचा पण बघा.
लाईक
रोज तुम्हाला ब्लॉग पडणार आहेत, तो खूप एन्जॉय करत असेल, ब्लॉग आवडत असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
चला, गुड नाईट,
चॅनलवर नवीन
दादाला लाईक करा, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.
good night,
भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि
Bye bye, good night everyone.
bye bye, tata.
काय.